Nandani superfast news, घटना तुमची, बातमी आमची.
पुसेसावळीकरांच्या सेवेत सर्व सोयीयुक्त मामाच कलेक्शन. लहान मुलांचे fancy dress, fancy frock, fancy pant shirt, fancy साड्या, फॅन्सी शूटिंग शर्टिंग आणि लग्न बस्त्यासाठी प्रशस्त बैठक व्यवस्था, तसेच भव्य साडी विभाग. तर आता खरेदी लग्न बस्त्याची आणि अहिराची करा होलसेल दरात. मामाच कलेक्शन. आमचा पत्ता बुधवार पेठ, पुसेसावळी. अधिक माहितीसाठी संपर्क नऊ चार दोन तीन दोन सहा चार सहा सहा आठ. कोयना नदीकाठच्या सुपणे ग्रामपंचायतीवर हंडा मोर्चा, नदी उशाला कोरड खशाला अशी परिस्थिती. कोयना नदीकाठी असलेल्या सुपणे या गावातील लोकांना पाणी मिळत नसल्यानं हंडा मोर्चा काढण्यात आलाय. गावात तब्बल एक कोटी अठ्ठ्याण्णव लाख रुपये खर्चून शासनाची जलजीवन योजना राबवली तरी गावकऱ्यांना पाणी मिळत नसल्यानं हंडा वाजवत महिला व मुलांसह ग्रामपंचायतवर मोर्चा नेण्यात आला. नदी उशाला कोरड खशाला अशी परिस्थिती सुपणे गावकऱ्यांची दिसून येते. सुपणे ग्रामपंचायत स्थापन होऊन सत्तर वर्ष उलटली तरी नदीकाठी असलेल्या सुपणे गावाला पिण्याच्या पाण्याचा प्रश्न मिटलेला नाही. पालकमंत्री शंभूराज देसाई यांच्या मतदारसंघातील सुपणे गावात जलजीवन योजना राबवलेली असताना केवळ राजकीय कारणाने आणि प्रशासकीय दुर्लक्षामुळे पाणी मिळत नसल्याचा आरोप ग्रामस्थांनी केला आहे. प्रतिनिधी सकलेन मुलानी.
अशी परिस्थिती आमची झालेली आहे की नदी उशाला आणि कोरड घशाला. कोयनामाई आमच्या गावाच्या बॉर्डरवरूनच जाते. ब- ग्रामपंचायत स्थापन झाल्यापासून आज अखेर आम्हाला या वस्तीला ग्रामपंचायतीकडून पाण्याची सोय झालेली नाही. आज अखेर आम्ही त्यांना अकरा महिन्यापूर्वी एक निवेदन दिलेलं होतं. त्याच्या वेळा त्याच्या आधी भरपूर वेळा आम्ही निवेदन दिलं, परंतु आज अखेर आम्हाला अजूनही पाणी अ, मिळालेलं नाही. शंभूराजे माननीय शंभूराजे देसाई हे मंत्री असताना दोन करोड रुपयाची जल योजना तयार केली, ती पूर्णत्वास गेली, परंतु आमच्या घराजवळून दोनशे मीटर अंतरावरती दिस- आम्हाला समोर टाकी पाण्याची दिसत असताना सुद्धा आम्हाला पाणी मिळालेलं नाही. आणि आता एवढ्या तीव्र उन्हाळ्यामध्ये आम्हाला जर यांनी अ, एक निवेदन दिलेलं आहे सकाळी दहा ता दहा एप्रिलपर्यंत, जर हे जर त्यांनी निवेदन जर कंप्लीट केलं नाही किंवा त्याच्यावरती काही जर सोल्युशन काढलं नाही, तर आम्ही मात्र त्यांना ग्रामपंचायतीमध्ये निवेदन देऊन आलो आहे की आम्ही तीव्र निव आंदोलन छेडणार आहोत.
आपल्या हक्काचं रोखठोक भूमिका मांडणारं आपलं news channel Nandani superfast news. घटना तुमची, बातमी आमची.